नमस्कार, मी सौ स्वाती चंद्रशेखर अदमाने. आत्ता मी आहे सिद्धेश्वर मंदिरात. हे मंदिर प्रवरा संगमाला अगदी नदीच्या किनाऱ्याला लागून आहे. इथे गोदावरी, प्रवरा आणि मुळा यांचा संगम झालेला आहे. तुम्ही बघू शकता साईडला इकडे पाणी दिसतं आहे. नदीला भरपूर पाणी आहे आणि अशा निसर्गरम्य ठिकाणी हे मंदिर आहे. हे आहे सिद्धेश्वर मंदिर. मंदिर अतिशय सुंदर आणि कलाकुसर केलेलं आहे. तर ह्या मंदिराबद्दलची सगळी माहिती आणि गर्भगृहातलं दर्शन हे मी तुम्हाला आता करविते. तर आता आपण आलो आहोत सिद्धेश्वर मंदिरात आणि ह्या मंदिरातल्या गर्भगृहाचं दर्शन आणि हा सालंकृत नंदिकेश्वर. मी तर आहे ना हे मंदिर बघून अगदी थक्क थक्क झाले. हे सर्व दगडी मंदिर, दगडात कोरलेली ही सर्व कलाकुसर आहे. नंदीसुद्धा अगदी सालंकृत आहे. आणि मंदिराच्या बाहेर दशावतार आहे. ही मूर्ती थोडीशी भंग पावलेली आहे. इथे बघा नरसिंह अवतार हिरण्यकश्यपूचं पोट फाडताना आहे. हा आहे वराह अवतार. हे आहे समुद्र मंथन. हा आहे मत्स्य अवतार. म्हणजे प्राचीन काळी हे सर्व दशावतार, द्वारपाल, नंदी सालंकृत करणे ह्याचं स्थापत्याचं वर्णन आपण सामान्य बुद्धीचे लोक करूच शकत नाहीत. हे द्वारपाल. आता समोर आपण जात आहोत गर्भगृहात. तर गर्भगृहात जाण्यापूर्वी पेशव्यांचे सावकारी वकील होते विष्णू महादेव गजरे. त्यांच्या शेतात ही स्वयंभू शिवलिंगाची पिंड सापडली आणि त्यांनी हे मंदिर स्थापन केलं. तर हे होते पेशव्यांचे स्नेही म्हणू शकतो आपण, सावकार म्हणू शकतो आपण, किंवा त्यांचे वकील, पेशव्यांचे वकील, त्यांनी हे मंदिर स्थापन केलं. ह्या मंदिराचं स्थापत्य बघा तुम्ही. आणि वरती मी तुम्हाला दाखवत आहे श्रीकृष्णाच्या लीला. त्याचं मोरपंख बघून तो राधा आणि कृष्ण हे सहजच, अगदी सहज कुणाच्याही लक्षात येईल. झूम करून बघूया आपण. बघा राधा आणि कृष्ण. आणि सर्वात सुंदर म्हणजे मंदिराच्या घुमटाच्या वर ब्रह्मकमळ कोरलेलं आहे. तर हे उलट्या दिशेने ब्रह्मकमळ सरळ खाली पाकळ्यांमध्ये कोरणं, तसं बघितलं तर डोळ्यांना किंवा कशी ती लोकं तिथपर्यंत पोहोचून त्यांनी ते केलं असेल हे सांगणं अतिशय अवघड आहे. परंतु स्थापत्य बघा अगदी अवर्णनीय आहे. आणि मंदिराचे द्वारपाल, मंदिराच्या बाहेर आत कोरलेले विष्णूचे दशावतार अगदी बघण्यासारखं आहे.
मी हे मंदिराचं स्थापत्य बघून अगदी अगदी थक्क झाले. सर्व ठिकाणी श्रीकृष्ण भरून उरलेला आहे. आता हे मंदिराचं तोरण बघा. हे आहे मंदिराचं दगडी तोरण. आपण जसं दाराला तोरण लावतो तसं मंदिराला हे दगडी तोरण लावलेलं आहे. अर्थातच गणेशपट्टी म्हणजेच गर्भगृहाच्या द्वारावर गणपती बाप्पा प्रस्थापित झालेले आहेत. आणि हे आहे मंदिराचं प्रवेशद्वार. दोन्ही साईडला दोन दानव आहेत. दानवांच्या तोंडावर पाय देऊन आपण गर्भगृहात प्रवेश करीत आहोत. गर्भगृहाच्या आधी हे आपल्याला छोटंसं रूमसारखं आहे, परंतु इथे बघा झरोका, हवा आणि प्रकाश येण्यासाठी. आणि आता आपण गर्भगृहात जात आहोत. तर ही श्री विष्णू महादेव गजरे यांच्या शेतात सापडलेली स्वयंभू शिवलिंग आणि त्यांनी पूर्ण दगडी काम करून अतिशय उत्कृष्ट अशा स्थापत्याने हे मंदिर बनवलं आहे. मला सगळ्यात जास्त विशेष वाटलं ते म्हणजे दशावतार इतके सुंदर आणि लीलया कोरलेले आहेत की अप्रतिम, आपण त्याचं वर्णन शब्दात करू शकत नाही. इथे ही वरती ब्रह्मकमळ आहे, तुम्ही बघू शकता. ब्रह्मकमळ घुमटाच्या वरती कोरलेलं आहे आणि शिवासोबत माता पार्वती इथं स्थापित आहे. तिची ही मूर्ती अतिशय कलाकुसर केलेली आहे. जिथं शिव तिथं शक्ती हे तर आपण जाणतोच, तर शिवाबरोबर इथे शक्तीही आहे. आणि ही स्वयंभू शिवलिंग. प्रवरा संगम गोदेच्या तीरावरच हे मंदिर आहे आणि अतिशय निसर्गरम्य असं मंदिर आहे. आता आपण बाहेरच्या साईडचं ह्याचं स्थापत्य बघूया. अशी मंदिरं अवश्य बघण्यात यावीत. थोडीशी दुर्लक्षित वाटतात, परंतु ती अगदीच बघण्यासारखी आहेत. आता मी तुम्हाला दाखवते मंदिराचा नृत्य मंडप. बघू शकता तुम्ही, गणपती बाप्पापासून सुरुवात केलेली आहे. ह्या नर्तिका ही पायात तिच्या घुंगरं बांधत आहे. किती बारीकतेने सर्व कलाकुसर केलेली आहे बघा. ही मृदंग वाजवत आहे, ही टाळ वाजवत आहे, हिच्या हातात वीणा आहे, हिच्या हातात सतारीसारखं काहीतरी वाद्य आहे, ही केस विंचरत आहे, ही शिकार करत आहे. सिंहसदृश प्राणी दिसतो, त्याची ही शिकार करत आहे. ही आई म्हणजे वात्सल्य मूर्ती दाखवलेली आहे. आणि ह्या गोपिका ज्या की माठ, दही दुधाचे माठ घेऊन निघाले आहेत मथुरेला, पण श्रीकृष्णाने त्यांना अडवलेलं आहे. काय सुंदर दृश्य आहे नाही?
आणि इथे मूषकावर बसलेला गणपती बाप्पा. आता तुम्ही हे शिल्प बघा आणि कसं माणूस थक्क होणार नाही ते सांगा मला. हे बघा, वरती मासा आहे आणि हे आहे द्रौपदीचं स्वयंवर. द्रौपदी हत्तीमध्ये रथाच्या अंबारीच्या मागे बसलेली आहे. हा आहे अर्जुन, तो मत्स्यभेद करत आहे. आणि हे खाली बसलेले पांडव, इतर राजे वगैरे ते सगळे आहेत. वरती आहे द्रुपद राजा आणि श्रीकृष्ण जे सिंहासनावर बसलेले आहेत द्रौपदीच्या स्वयंवरासाठी. आणि हे छोटं छोटं जे दिसत आहे ते आहेत तिच्या दासी, कारण की द्रौपदी ही राजकन्या होती आणि तिच्या स्वयंवराचं हे संपूर्ण चित्र इथे रेखित केलेलं आहे. दिसत असेल तुम्हाला, वरती मासा आहे आणि तो मत्स्यभेद करत आहे. खाली बघतो आहे कारण की खाली पात्र दिसत आहे आपल्याला एक बघा, आणि त्या पात्रामध्ये पाणी आहे. पाण्यात बघून त्याला माशाचा डोळा भेदायचा आहे. इथून तुम्हाला मंदिराचं शिखर दिसत असेल. शिखरापर्यंत हत्ती वगैरे सगळं कोरलेलं आहे. आणि मंदिराच्या उजव्या बाजूला इथे श्रीकृष्ण म्हणजेच विष्णूचं चतुर्भुज रूपातली मूर्ती आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय. हेही मंदिर आणि मंदिराचं तोरण तुम्ही बघा, दगडी तोरण आहे मंदिराला आणि काळ्या पाषाणातली अप्रतिम अशी भगवान विष्णूंची मूर्ती आहे. तर जे होते पेशव्यांचे वकील विष्णू महादेव गजरे, त्यांना ही स्वयंभू शिवलिंग सापडलं होतं, परंतु त्यांची विष्णूवरही खूप भक्ती होती म्हणून त्यांनी इथे विष्णूचं मंदिर स्थापन केलं. आणि मंदिराच्या समोर इथे गरुडराज विरा प्रस्थापित आहेत, जे की भगवान विष्णूंचे वाहन आहेत. आणि मंदिराला संपूर्ण दगडी तटबंदी असून अशा प्रकारे सुरेख कमानींनी हे मंदिर सजलेलं आहे. इतकं निसर्ग संपन्न ठिकाणी हे मंदिर आहे की मी वर्णन करू शकत नाही. मंदिराच्या बाहेर पडलं की गोदा, मुळा आणि प्रवरेचा आपल्याला संगम दिसतो. आता आपण बघूया सालंकृत श्रीकृष्ण. हे बघा, हा आहे श्रीकृष्ण त्याच्या गायी आणि गोपिकांसह. त्याच्यावर हत्ती आहेत, त्याच्यावरही अनेक मूर्ती कोरलेल्या आहेत आणि भगवा ध्वज डौलाने फडकतो आहे. इथे चतुर्भुज रूपातील श्री विष्णूची मूर्ती आहे. अशा अनेक मूर्तींनी, बारीक बारीक अलंकारांनी आणि दिव्य कलाकारांनीच अर्थातच हे मंदिर बनवलं असेल. इतकी सुंदर स्थापत्य आहे, आपण बघून अगदी थक्क होतो. आता मी तुम्हाला टॉप टू बॉटम, वरपासून खालपर्यंत हे मंदिर दाखवते.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्या मंदिर असं दुहेरी कमानींनी आणि ओऱ्यांनी सजलेलं आहे. पूर्ण दगडी तटबंदी ह्याला आहे. विचार करा, इथून औरंगाबाद खूप जवळ आहे. नेवासा तालुक्यात हे मंदिर आहे आणि औरंगाबाद इथून खूप जवळ आहे. म्हणजे शत्रूचे कधीही आक्रमण इथे होऊ शकते आणि ह्या मंदिराचा विध्वंस व्हायला मोगलांना वेळच लागला नसता. पण जेव्हा हे मंदिराचं स्थापत्य घडलं तेव्हा इथे एकतर खूप मोठ्या प्रमाणात जंगल असलं पाहिजे, आणखीन वनराई असली पाहिजे किंवा ते पाण्याने पूर्णपणे वेढलेलं असलं पाहिजे, म्हणून ते मुघलांच्या दृष्टीस पडलं नाही आणि इतकं सुंदर स्थापत्य बघण्याचं भाग्य आपल्याला लागलं. मंदिराच्या एका बाजूला विष्णू आहे तर दुसऱ्या बाजूला माता लक्ष्मी विराजमान आहे. हे आहे माता लक्ष्मीचं मंदिर. तुम्हाला गर्भगृहापर्यंत पण मी जाऊन दाखवते, परंतु लक्षात येईल बघा, चारही बाजूंनी दगडी तटबंदी आणि अशा सुंदर ओवऱ्यांनी हे मंदिर सजलेलं आहे. काय अप्रतिम कलाकुसर आहे. डोळे मन थक्क झाले बघून. काहीतरी आपण खूप भव्य दिव्य बघतो आहे. जे भगवान शंकरांच्या अभिषेकाचं पाणी येतं ते असं नंदी गोमुखातून बाहेर येऊन त्यालाही साधारण कमळाचा आकार दिलेला आहे. किती दिव्य आहे बघा हे सगळं. आणि मोगली स्वारांपासून हे शाबूत राहिलं ह्याचा जास्त आनंद वाटतो. आता इथे आहेत पेशवे, माधवराव पेशवे. तर असं म्हणतात की हा एक प्रकारचा नकाशा आहे. ह्या मंदिराचं स्थापत्य कसं असावं त्याचा एक प्रकारे नकाशा तयार केला होता आणि त्याप्रमाणे हे मंदिर बनवण्यात आलं. हे आहे श्रीमंत माधवराव पेशवे. आणि हे हत्ती मंदिरं वगैरे जी दिसत आहेत ते दक्षिण दिग्विजयानंतर जो पुण्यात शनिवारवाड्यावर जल्लोष झाला होता त्याचं हे सगळं चित्रीकरण दगडात कोरलेलं आहे. अप्रतिम असं हे शिल्प आहे. हे मंदिराच्या उजव्या बाजूला आहे आणि डाव्या बाजूला आपण द्रौपदी स्वयंवराचं चित्र बघितलं. आता हे गणेश पूजन, हे आहे गणेश पूजन. ही माता यशोदा लोणी काढती आहे आणि तो बाजूने तिला सतावतो आहे. तो नटखट हा श्रीकृष्ण आणि ही यशोदा माता. हे नागलोक आहेत, नागकन्या आणि नागलोक वा जे कालिया नागाचं मर्दन केलं होतं ते हे शिल्प आहे. हे बघा, हनुमंताने लक्ष्मणाला इंद्रजिताची शक्ती लागली होती तेव्हा तो मूर्छित झाला होता, तेव्हा द्रोणागिरी पर्वत उचलून आणला होता, त्याचं हे शिल्प आहे. आणि इतक्या वर्षानंतर, इतक्या काळ लोटल्यानंतरही आपण ते बघू शकतो. आणि बघितल्याबरोबर लगेच लक्षात येतं की हनुमान आणि श्रीराम आणि लक्ष्मण आहेत म्हणून. हे आहे श्रीराम आणि वानरसेना.
जेव्हा अशोक वाटिकेमध्ये हनुमंत गेले होते तेव्हा त्राटिका नावाची राक्षसी सीतेच्या सेवेसाठी होती अशोकवनात, ती त्राटिका हनुमंतांना वंदन करत आहे. हे शिव, पार्वती, नंदी आणि त्यांचा परिवार. हे पद्मासनातलं प्राणायामाचं शिक्षण आणि हा गणपती बाप्पा. मला असं वाटतं हे ना बटू राजाचं म्हणजे वामन अवताराचं शिल्प असावं. हे बघा, हे आहे विष्णूचं विराट रूप जे अर्जुनाला श्रीकृष्णाने कुरुक्षेत्रावर दाखवलं होतं. आणि कल्पना करा हे शिल्प कोरायला किती वेळ लागला असेल बघा. हात, पाय, डोके आणि त्याचं विराट रूप आणि खाली अर्जुन मूर्छित अवस्थेत आहे की कळत नाहीये त्याला की समोर माझे भाऊबंद आहेत तर मी त्यांच्याशी कसं लढू. तेव्हा भगवंताने त्याला विराट रूप दाखवलं होतं. हे मंदिर बघून मी अक्षरशः थक्क झाली आहे. तुम्हाला गर्भगृहापर्यंत, नंदिकेश्वरापासून ते गर्भगृहापर्यंत सर्व मंदिराची मी माहिती दिलेली आहे. अतिशय सुंदर अप्रतिम असं हे शिल्प आहे, डोळ्यात साठवून ठेवण्यासारखं आहे. नगर औरंगाबाद रोडवर, अहिल्यानगर औरंगाबाद रोडवर हे मंदिर आहे. विष्णूचे दशावतार आपण बघितलेले आहेत आणि शनिवार वाड्यावर जसं समोर आपल्याला छत्र दिसतं एंट्रीच्या प्रवेशद्वारावर, तसंच इथंही आहे. अर्थातच हे मंदिर पेशवेकालीन आहे. सुंदर असं मंदिर बघितल्याचा आनंद अवर्णनीय आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.